नमस्कार कृषी मित्रांनो, मी निलेश Sadar तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करीत आहोत. मित्रांनो, जवळपास एक महिना होत आहे आपला कोणताच व्हिडिओ यूट्यूबवर आला नाही. याचं कारण थोड्या तांत्रिक अडचणी होत्या आणि त्या आता सर्व क्लिअर झाल्या आहेत, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ घेऊन आलेलो नाही. तर आता आजचा आपला जो व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला थंबनेल बघितला असेल की जे काही कृषी शालेय शिक्षण आहे आणि या शालेय शिक्षणामध्ये आपल्याला जो काही कृषी हा विषय अनिवार्य केलेला आहे. आपल्याला माहिती आहे नवीन शैक्षणिक धोरण जे दोन हजार वीस पासून जे आलेलं आहे आणि आता लागू केलेलं आहे, तर याच्यामुळे काय झालं की जे काही आपलं नवीन शैक्षणिक धोरणानुसार म्हणजे आपण एखाद्या पदवीचं शिक्षण घेत असो, पण आपल्याला जर अजून एखादा विषय आवडत असेल तर आपल्याला तोही विषय आता घेता येणार. आणि काही जे विषय आहेत काही विषयाला त्यांनी अनिवार्य केलं, काही विषय आहेत ते व्होकेशनल म्हणून सुद्धा केलेलं आहे. तर जसं कृषी हा विषय आपल्याला माहिती आहे की जो भारत देश आहे हा कृषीप्रधान आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये हा जो कृषी जो हा एक विषय आहे तो ह्यो अनिवार्य केला आहे. मग याच्या आधी नव्हता का सर? तर ऑब्व्हियसली काही ज्या अकरावी बारावी असतील दहावी असतील त्याच्यात व्होकेशनल सब्जेक्ट म्हणून कृषी होता. एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यात व्होकेशनल सब्जेक्ट म्हणून कृषी होता. पण आता जर अकरावी आणि बारावी म्हणजे अकरावी बारावीला तर होताच, पण आता काय केलंय त्यांनी की पहिले ते बारावीपासून आपल्याला हा सब्जेक्ट कृषी अनिवार्य केलेला आहे. आपल्याला माहिती आहे परवा दिवशी सॉरी दोन दिवसापूर्वी एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये कृषी जे विषय आहे तर कृषीविषयक अभ्यासक्रम शिकवण्यासाठी कृषी पदवीधरांची नियुक्ती करावी या संदर्भात मंत्रालयात कृषी मंत्री माननीय कृषी मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली आणि या मीटिंगमध्ये जे काही कृषी पदवीधर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत अनंत चोंदे पाटील सर, एक ॲग्रिकॉस म्हणू आपण ते, त्याच्यानंतर कृषी पदवीधरांचे ज्येष्ठ मार्गदर्शक जे गोविंदराव देशमुख सुद्धा होते आणि चारही कृषी विद्यापीठाचे जे काही व्हाईस चान्सलर होते ते सुद्धा होते, आपले कृषी आयुक्त होते, जलसंधारण विभागाचे सुद्धा, म्हणजे जे काही या विषयाशी निगडित आहेत ते सर्व होते, त्याच्यात त्यांची मीटिंग पार पडली. आता आपली सर्वांची एक मागणी आहे आणि ही मागणी जी आहे ही योग्य मागणी आहे किंवा जो काही कृषी विषय राहील तर या कृषी विषयासाठी कृषी पदवीधर, कृषी पदव्युत्तर असतील म्हणजे एम एस सी झालेले किंवा कृषी डिप्लोमावाले जर आपल्याला त्यांना प्रायमरीपर्यंत जर देता येत असेल तो विषय तर यांची कुठेतरी अपॉइंटमेंट व्हावं. तर बघा, ह्यो विषय मी याही आधी आपल्या युट्यूबला एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि आजही तुम्हाला आपण सांगत आहोत की हा विषय जो काही कृषी विषय आहे तर या ज्या वेळेस सांगितलं होतं माननीय आपले जे काही शिक्षण मंत्री होते दीपक केसरकर यांनी सांगितलेलं होतं की बा कृषी हा विषय शिक्षणात अनिवार्य करणार हो. मी त्याच वेळेस एक प्रेडिक्शन केलं होतं, हे सरकार करणार का आहे किंवा काय करू शकतो, माझं ते प्रेडिक्शन्स होतं आणि ते प्रेडिक्शन्स खरं आहे. खरं म्हणजे की आता जे त्यांनी जे काही आपले माननीय शिक्षण मंत्री आहेत, तर यांनी त्यामध्ये सांगितलं की बा जे काही ऑलरेडी शिक्षक आहेत आम्ही त्यांना विद्यापीठाचे एम यू करून त्यांना प्रशिक्षण देऊ. म्हणजे यांचं असं म्हणणं आलं की नवीन कृषी पदवीधर किंवा नवीन कोणताही नवीन संवर्ग तयार करायचा नाही, जे ऑलरेडी शिक्षक आहेत त्यांनाच विद्यापीठामध्ये ट्रेनिंग द्यायचे आहे पाच पाच महिन्याचे किंवा दोन दोन महिन्याचे, एका एका महिन्याचे, आणि तेच शिक्षक शिकवतील. पण ऑलरेडी इथं Agriculture ग्रॅज्युएट किंवा Agriculture पोस्ट ग्रॅज्युएट किंवा Agriculture आपले डिप्लोमा धारक ह्या असतील, विद्यार्थी असतील, तर हे ऑलरेडी असताना हे ज्यांनी चार वर्षाचं एम एस सीला अजून दोन वर्ष म्हणजे पाच पाच सहा सहा वर्ष याच्यात आपण खर्च केलेले आहेत, आपले एवढे सेमिस्टर आहेत, हे केल्यानंतर यांना संधी देणं हे तिथं योग्य राहील. आणि मग हे आपल्या राज्यातच आहे का? तर नाही. म्हणजे आपण आपण जी मागणी करत आहोत ही मागणी जी आहे तर ही आपण करत आहोत. ऑलरेडी काही जे राज्य आहेत तर या राज्यामध्ये ऑलरेडी असा कृषी विषय शिकवत आहेत आणि तिथं कृषी पदवीधरांना पात्र केलेलं आहे. मग आता ते कोणकोणते राज्य आहेत, कारण आपल्याला उद्या ह्या ज्या काही यांच्या मीटिंग्स होतील हे होतील तर यांना त्यांनाही या गोष्टीचा हे माहितीच असेल की काही राज्य आहेत तर त्या राज्यांमध्ये कृषी या विषयासाठी जो शालेय शिक्षणात असो किंवा अकरावी बारावी असो. आता आपण याचं जर कॅटेगरी वाईज जर आपण बघितलं, समजा पाचवीपर्यंत किंवा चौथीपर्यंत बघू, एक एक ते चौथीपर्यंत, नंतर पाचवी ते दहावीपर्यंत बघू आणि एक अकरावी आणि बारावी. तर जर अकरावी बारावी लागत असेल तर ऑब्व्हियसली तिथं पोस्ट ग्रॅज्युएटेड जे असतील एम एस सी वगैरे झालेले यांना संधी भेटतील. पण जे पाचवी दहावीपर्यंत असतील हे ग्रॅज्युएशन्सवाले असतील, खालचे जर असतील आपण जर बघितलं जर पहिली चौथीपर्यंत कुठं डिप्लोमावाल्यांचाही आपल्याला तिथं विचार करता येईल. तर आपल्याला माहिती आहे याच्यासाठी जे काही वेगवेगळ्या संघटना आहेत यांचे निवेदन वगैरे आपण देत आहोत. सर्वांनी एक विशेष महत्त्वाचं म्हणजे की याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मग ज्याही काही आपल्या कृषी पदवीधर संघटना असतील, या कृषी पदवीधर संघटना प्लस जिथं जिथं कृषी विद्यापीठात काही स्टुडंट असतील त्यांना सुद्धा तिथं निवेदन देणं, कृषी आयुक्ताला निवेदन देणं किंवा वेगवेगळे आपले आमदार असतील, खासदार असतील यांना सुद्धा निवेदन देणं, ही अशी जर ही मुवमेंट आपण चालू ठेवली, एक चळवळ चालू ठेवली तर नक्कीच याला यश भेटेल. कारण यश का भेटेल मित्रांनो, कारण हे प्रथमच आपल्या राज्यात आपण हा एखादा राबवत आहोत असं नाही, ऑलरेडी राज्य. आता तुम्हाला माहिती असेल की एक छत्तीसगड आहे, आलं का लक्षात. छत्तीसगडमध्ये जर आपण बघितलं तर तिथं कृषी शिक्षण जो विषय आहे तो एक ते बारावी पर्यंत आणि तिथं दोन हजार एकोणीस मध्ये पद भरले होते एकशे शहाण्णव आणि त्याची शैक्षणिक पात्रता होती पदवीधर, कृषी पदवीधर ही शैक्षणिक पात्रता होती. म्हणजे त्याचा जर आपण छत्तीसगड सरकारचं राज्यपत्र बघितलं, राजपत्र, तर त्याच्यात ऑलरेडी आहे. त्याच्यानंतर दिल्ली हे केंद्रशासित राज्य आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा तिथं अकरावी आणि बारावीला जो होते दोन हजार बावीस मध्ये त्यांनी जागा भरलेल्या होत्या, तर त्याच्यात त्यांनी पीजीटी, पीजीटी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर, म्हणजे ज्याचं एम एस सी झालेले असतील ते तिथं इलिजिबल राहतील. त्याच्यानंतर राजस्थान राज्य आहे, राजस्थानमध्ये सुद्धा अकरावी बारावीसाठी जे कृषी या विषयासाठी दोनशे ऐंशी पद मुलांना भरले गेलेली होती आणि भरती वर्ष होतं दोन हजार बावीसचं, म्हणजे दोन हजार बावीसला दोनशे ऐंशी पदं भरल्या गेलेली होती. अलग लक्षात, दोनशे ऐंशी पदं भरले गेले राजस्थान सरकारनं आणि याला पात्रता तिथली होती कृषी पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी. त्याच्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये दोन हजार बावीसला सत्तेचाळीस पदं भरली गेलेली होती आणि त्याची शैक्षणिक पात्रता होती कृषी पदवीधर. पुन्हा उत्तर प्रदेशला दोन हजार बावीसमध्ये ॲड झाली होती तर ती पी जी टी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर, तर याची बारा पदे जवळपास भरली गेली होती. म्हणजे हे आपल्याला काही पदांचं नाहीये, तर हे राज्य आहेत की ज्या राज्यांमध्ये ऑलरेडी काय करत आहेत तर तिथे तो विषय आहे आणि त्याच्यासाठी जी नेमणूक झालेली आहे तर ते कृषी पदवीधर असो, पदविका असो किंवा पोस्ट ग्रॅज्युएटेड असो यांना पात्र केलेलं आहे. मग महाराष्ट्रातच का नको? माझा मागचाही व्हिडिओ बघा, मी त्याच्यात असं प्रेडिक्शन केलं तर सरकार नवीन संवर्ग तयार करणार नाही. आलं का लक्षात? पण जी काही कालची मीटिंग झालेली आहे त्या मीटिंगमध्ये काही गोष्टी पॉझिटिव्ह आलेल्या आहेत. आलं का लक्षात? त्या मीटिंगमध्ये काही गोष्टी पॉझिटिव्ह आपल्याला भेटलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर माननीय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्याचे दीपक केसरकर सर यांच्यासोबत मला वाटते अकरा ते बारा तारखेला अजून कृषी मंत्र्याची त्यांची एक मीटिंग होईल. त्या मीटिंगमध्ये सुद्धा जे काही ते शिक्षण विभाग आहेत त्याच्यातले अधिकारी वर्ग असतील, त्याच्यानंतर कृषी विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर असतील, एम सी आरचे हे असतील, म्हणजे आपल्याशी निगडीत जेही असतं कृषी आयुक्तालय असतील यांची मिटिंग होईल आणि त्याच्यातून पुन्हा काय आउटपुट येते तर हे आपल्याला समजेल लवकरच. त्याच्यावर सुद्धा मी लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. मग आपल्याला काय करायचं की आता काय करायचं, ही चळवळ एक चालू केलेली आहे आपण आणि या चळवळीमध्ये असं नाही की पर्टिक्युलर कोणी काहीच करतील, तर ही चळवळ म्हणून जर चालू करायची असेल तर सगळ्यांनी आपण वेगवेगळ्या माध्यमातून आपण ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. अलग लक्षात? काही असेल तर माझे टेलिग्राम चॅनल आहेत, जवळपास साठ सत्तर हजार ॲग्रिकॉस त्या दोन तीन टेलिग्राम चॅनलला, युट्यूबला मॉब आहे. काही निवेदन असतील या असतील तर नक्कीच द्या, मी सुद्धा ते फॉरवर्ड करील. पण ही जर आपण सगळ्यांनी जर याच्यासाठी प्रयत्न केले तर नक्कीच आपल्याला काय भेटेल, एक संधी भेटेल एक कृषी पदवीधरांना. कारण काय होत आहे, कृषी असं क्षेत्र आहे की येणाऱ्या काळामध्ये जे काही कृषी क्षेत्र आहे तर याच्यामध्ये हवामान जे काही बदल होत आहे, या हवामान बदल असतील, पर्यावरण बदल असतील, तर याची सांगड विद्यार्थ्यांना शालेय स्तरापासूनच झाली पाहिजे. विद्यार्थी असो विद्यार्थिनी असो, याची सांगड त्यांना शालेय स्तरापासून झाली पाहिजेत. आणि याच उद्देशानं म्हणजे त्यांना कृषीचं जे काही जाणीव असेल ती कोणतंही हे असेल तर ती जाणीव झाली पाहिजेत आणि याचं महत्त्व हे जनसामान्यापर्यंत आपल्याला पोहोचून याची एक जनजागृती व्हायला पाहिजेत. याच्यासाठी नवीन शैक्षणिक धोरणामध्ये हा कृषी विषय आणलेला आहे. आणि काही राज्य आहेत जे ऑलरेडी कृषी हा विषय, आता मला मला जी माहिती भेटलेली आहे तर इथं मी तुम्हाला छत्तीसगड, राजस्थान, उत्तर प्रदेश, नवी दिल्ली हे राज्य सांगितले, पण अजून सुद्धा काही राज्य आहेत की तिथं कृषी हा विषय आहे आणि त्याच्यासाठी जे पात्र जे पात्रता आहे, जे टीचर आहेत तर ते Agriculture ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, कृषी आपले डिप्लोमा धारक सुद्धा असू शकतात. तर याच्यासाठी आपले सर्वांनी काय करायला पाहिजेत तर एक मताने सर्वांनी आपण एक मुवमेंट चालू करू की याच्या मार्फत सगळ्यांमार्फत ह्या विषय मांडण्या गेला पाहिजेत. आता याच्यात कोणी असो, जे जे सहकार्य करतील आपल्याला, आताही कालची मीटिंग झाली आहे आपल्याला त्याच्यात बिन किंवा काही विद्यार्थ्यांनी न्यूजपेपरला सुद्धा त्याचं न्यूज दिलेले आहेत. तर वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला जर असं काही करता आले आणि याचं जर म्हणजे येणारा आउटपुट आहे, नक्कीच आउटपुट जर आपल्याला भेटलं तर कृषी पदवीधरांसाठी पद पदव्युत्तरांसाठी एक नवीन संधी आपल्याला येईल. तर त्याच्यामुळं आपण जिथं कुठं असाल तिथं असाल तिथून आपलं आपले निवेदन जे काय असतील ते याच्यासाठी द्या. नवीन लवकरच काही अजून अपडेट्स असतील, हे असतील तर मी आपल्या या यूट्यूबच्या चॅनलमार्फत आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन्स ऑन करा. बघा, काही टेक्निकल इश्यू असल्यामुळं मी या सगळ्या गोष्टी मांडू शकलो नाही. त्याच्यामुळे आता नवीन ज्या काही अपडेट्स असतील किंवा नवीन अजून तुमचे काही आपले व्हिडिओ असतील ते मी घेऊन येत आहे. तोपर्यंत आपण इथे थांबू.